Siddhi Marathi Recipe तुमचं स्वागत आहे. आज मी अंडा फोडून चमचमीत असं रस्सा भाजी मी करणार आहे. त्यासाठी मी हे मसाला करण्यासाठी मी हे घेतलेले आहे सा साहित्य. एक मीडियम एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा, एक टोमॅटो घेतला आहे, चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आळ्याचा तुकडा एक घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतली आणि चार पाच काजू घेतलेले आहेत पाण्यामध्ये चांगले भिजून. तर आपण आता ह्याची चांगली पेस्ट बजून बनवून मस्त अशी अंडा फोडून झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी आता हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदा टाकून घेऊया. सगळे हे मसाल्याची आपण चांगली बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. लसूण, कोथिंबीर आणि हे चार पाच काजूचे गर. आधी पहिलं असंच फिरून घ्यायचं, नंतर मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, मग ते बारीक होतात आपले, मस्त असे बारीक अशी पेस्ट होते. चला तर मग आपण आता ही बारीक पेस्ट करून घेऊया. आपला आता मसाला वाटून झालेला आहे, बघू शकता. हे बघा, अशी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. एक मी आता भांडं गॅसवरती ठेवते. इथं मी चार अंडी घेतलेली आहे, ते फोडून आता चांगली रस्सेदार अशी चमचमीत अशी आपण अंड्याची भाजी करायची आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. मी आता गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि चांगलं गरम होऊन द्यायचं आहे तेल. आणि त्याच्यामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत. चांगलं तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल आपलं आता गरम झालं आहे, आपण त्यात अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. त्याच्याने काय होतं आहे, आपल्या रेसिपीला चांगला असा कलर येतो. आणि जो आपण आता मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला असा परतून घ्यायचा आहे त्याला. बघू शकता आपल्या मसाल्याला आताच एवढा कलर आलेला आहे.
ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि रोज रोज हे अंडे उकडून आपण ही जी रेसिपी करतो त्याच्यात जरा थोडी वेगळ्या पद्धतीने आपण करायचे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. मी हा एक चमचा घरगुती मसाला टाकते, तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, हळद पावडर अर्धा चमचा, धनिया पावडर एक चमचा आणि आपण चिकन मसाला एक चमचा टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि चांगलं परतून घ्यायचं याला, या मसाल्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही एकदम छान झाली पाहिजे, त्यामुळे आपण मसाला चांगला भाजायचा आहे. बघू शकता आपली ही जी ग्रेव्ही बनवली आपण मसाला, त्याला जर थोडं थोडं असं तेल सुटलेलं आहे, मस्त असं भाजलेलं आहे आपला मसाला. आता त्याच्यामध्येच आपण आता एक ग्लास भरून पाणी ओतायचं आहे. साईडने असं तेल सुटलेलं तर समजायचं की आपले चांगले मसाले भाजलेले आहे. आणि आपण जे मिक्सरमध्ये आपण मसाला वाटून घेतलेला त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी आपण पाणी घालून घ्यायचं आहे. बघा किती छान आलं आपल्या ग्रेव्हीला कलर. आता ह्याच्यामध्ये एक चमचा नाही तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं असं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ती चार अंडी घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये फोडून टाकायची आहे. जास्त गरम करायचं नाही आपली ग्रेव्हीला, नाहीतर आपले अंडे फुटले फोडून असे टाकले की ते बरोबर असे सेट होत नाही. त्याच्यामुळे आपण थोडीशीच नॉर्मलच असं आपण ग्रेव्ही गरम करून घ्यायची जरा. आणि आता आपण ही चार अंडी घेतलेली आहे ती फोडून त्याच्यामध्ये सोडायची. मी अशीच फोडून घेते, तुम्ही एका वाटीमध्ये पण फोडून टाकू शकता, कारण त्या ग्रेव्हीमध्ये आपली हे टरफळे पडू शकतात, त्याच्यामुळे वाटीमध्ये फोडून घेऊन तुम्ही टाकू शकता ग्रेव्हीमध्ये.
हे असं जरा लांब लांब असे टाकायचे म्हणजे ते व्यवस्थित असे सेट होतात. आणि ही रेसिपी झटपट अशी होते आपली. आता थोड्या वेळ कमीच गॅसवरती हे ठेवून द्यायचे, लगेच फास्ट करायचं नाही गॅस. आणि जेव्हा आपण अंडे टाकतो त्याच्यानंतर लगेच असं हलवायचं नाही, कारण ते अंडी आपली तुटू शकतात, त्याच्यामुळे थोड्या वेळ असंच ठेवून द्यायचं. ते बरोबर आपल्या आता रस्स्याला मस्त असा अशी उकळी यायला लागलेली आहे, बघू शकता. आणि स्लो गॅसवरतीच अशी उकळी आणून द्यायची. तरी पण छान सुटलेली आहे आपल्या रस्सावाल्या भाजीला. आता आपल्या ह्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्येच आता थोडं आपण त्याच्यावरती पाच मिनटासाठी झाकण मारायचं आहे. चला तर आपण आता बघूया आपला अंडा रस्सा शिजलेला आहे. हा छान वास येतोय आपल्या आता अंडा रस्स्याचा, बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि हे बघा चांगलं मस्त असं शिजलेलं आहे, बघू शकता. असं झटपट अशी होणारी आहे रेसिपी ही दहा मिनिटामध्ये. चला तर मग आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता फोडलेल्या अंड्याचे मस्त असा चमचमीत असा मी रस्सा बनवलेला आहे झणझणीत, किती छान वाटते बघा. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.